माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. छोट्याशा व्लॉगमधून तुम्हाला माझं रुटीन दाखवते. तर आज इथे सोफ्याचे कवर आहेत ते धुवायला टाकले आणि दुसरे कवर सोफ्यावर अंथरून दिले. व्यवस्थित सोफा वगैरे आवरला. त्याच्यानंतर पूर्ण फर्निचर पुसून घेतलं घरातलं आणि झाडझटक करून घेतली. तर म्हणजे सकाळी सकाळी ना एवढे सगळे काही काम आवरल्यानंतर आहे ना घर पण एकदम टापटीप आणि नीटनेटकं दिसतं. अचानक कोणी पाहुणे आले ना तरी आपलं घर सुंदर आणि स्वच्छ दिसतं. तर सगळ्यात आधी माझी देवपूजा सकाळीच झाली होती आणि त्याच्यानंतर आता आहे ना इथे कपडे भिजत ठेवते. कपडे भिजवल्यानंतर आहे ना कपडे पण एकदम मस्त निघतात. तर आता त्याच्यानंतर हा दुसरा दिवस आहे, 2 दिवसाचा एकत्र व्हिडिओ आहे. तर सर्व घराच्या खिडक्या साफ करायला खोलल्या, कारण आता वरती घराचं काम झालं ना तर सगळे ट्रॅकमध्ये धूळ, रेती, सिमेंट, वाळू हे सगळं काही बसलं होतं. तर सर्व घराच्या खिडक्या खोलल्या आणि आम्ही दोघांनी रविवारी पूर्ण खिडक्या साफ करून दिल्या. त्याच्यानंतर सोमवारी पण मी घरीच होते, ऑफिसला गेले नाही. चार फ्लॅटच्या भाडेकऱ्यांच्या पण खिडक्या स्वच्छ केल्या. तर बघा किती मस्त नव्यासारख्या काचा दिसायला लागल्या.